श्री Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, काही लोक गुप्तपणे श्रावणात महादेवाच्या पिंडीवर काळी मिरी का वाहतात, याचे रहस्य कोणाला माहीत आहे का? महादेवाला काळी मिरी का वाहतात, काय घडते? काळी मिरी एक असं शक्तिशाली साधन आहे ज्याने तुमचं आयुष्य शंभर टक्के बदलेल. तुम्ही सुद्धा नक्की आजमावून पहा. मिरीची ताकद तुम्ही कधी विचार केला आहे का? श्रावण महिन्यात काही भक्त महादेवाला काळी मिरी का वाहतात? सगळेच बेल, धतुरा, दूध वाहतात, पण काही ठराविक लोक काळी मिरी देखील वाहतात, लवंग देखील वाहतात. असं का? हा एक गुप्त संकेत आहे, हा उपाय नाही. काही लोकांसाठी ज्यांनी महादेवाशी थेट संवाद साधायचा आहे. जर तुमच्या आयुष्यात अडलेली कामं आहेत, सतत संकट येत असतील, तर या उपायाने तुमचं नशीब नक्कीच बदलू शकतं. श्रावणात एक विशिष्ट दिवशी विशिष्ट पद्धतीने जर काळी मिरी शिवलिंगावर वाहिली तर महादेव स्वतः कृपा करतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला तो खास दिवस, ती खास वेळ आणि खरी पद्धत सांगणार आहे, जी आजपर्यंत कुणीही उघडपणे सांगितलेली नाही. श्रावण महिना आणि महादेवांची विशेषता. श्रावण महिना हा महादेवांचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात देवाधिदेव महादेवांचे पूजन केल्यास ते अल्प उपायानेही प्रसन्न होतात. या काळात दर Somwar ला शिवलिंगावर जलाभिषेक देखील केला जातो. दूध, बेलपत्र, धतुरा, गंगाजल हे सर्व शिवलिंगांना अत्यंत प्रिय आहे. महादेव हा असा देव आहे, तो वैराग्याचा प्रतीक आहे. त्याला गाजावाजा नको, मोठ्या मूर्ती नकोत, भक्ती, फक्त भक्ती हवी. पंचामृताने अभिषेक, बेलपत्र अर्पण, तुपाचा दिवा लावणे हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहेत, पण त्याच्या पलीकडे हे एक रहस्य आहे आणि हे कोणाला माहीत आहे का? काळी मिरी म्हणजे काय? तिचं आध्यात्मिक महत्त्व काय? काळी मिरी ही एक औषधी आहे. आयुर्वेदात ती पचन सुधारते, शरीरातील दोष नष्ट करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून काळी मिरी ही तामसिक शक्तींना नियंत्रित करणारी शक्ती आहे. काळी मिरी ही उष्ण आहे, शरीराच्या ऊर्जेला जागृत करते. योगी लोक ध्यान करताना काही वेळा काळी मिरीचं सेवन करतात, ज्यामुळे एकाग्रता वाढते आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते. शिव म्हणजे नाशक, ते तामसिक गोष्टींचा नाश करणारे आहेत आणि म्हणून काळी मिरी ही त्याला वाहण्यामागे अर्थ असा आहे की महादेव आणि काळी मिरी या जोडणीमागचं रहस्य असं आहे की सगळे सगळेच गोड, थंड, शांत वस्तू देवाला वाहतात, पण महादेवाला काळी मिरी का वाहतात? तर महादेव हा भीषण आहे, काळ, तामस, भस्म, अघोरी, तांडव यांचा तो अधिपती आहे. त्याला जे साधारण देव स्वीकारत नाहीत ते प्रिय आहेत. धतुरा, भस्म, बेल आणि काळी मिरी. काळी मिरी ही घरातील तामसिक शक्ती दूर करण्यासाठी वापरली जाते. ती शिवलिंगावर वाहिल्याने महादेव त्या शक्तीचा नाश करतो. मिरीच्या उपायामुळे कोणते बदल घडतात? धनप्राप्ती होते, थांबलेली कामं सुरू होतात, कोर्ट कचेऱ्या, शत्रुबाधा दूर होते, मानसिक शांतता मिळते, नकारात्मक स्वप्न थांबतात, दृष्ट भूतबाधा दूर होते, विवाहात अडथळे येत असतील तर ते देखील दूर होतात. आणि हा उपाय श्रद्धा आणि संयमाने केला तरच याचं फळ देखील मिळतं. तर कोणत्या दिवशी आणि कशी काळी मिरी व्हायची याचं गुप्ततंत्र. श्रावण Somwar सर्वोत्तम, श्रावण शुक्ल द्वितीया, पंचमी, अष्टमी, त्रयोदशी हे दिवसही शुभ आहेत. सूर्योदयाच्या आधी काळी मिरी सात, नऊ किंवा अकरा दाणे घ्या, कापडात गुंडाळा. शिवलिंगावर ठेवताना म्हणा ओम नमः शिवाय, कालरूपाय मृडाय नमः आणि मग शांतपणे नमस्कार करून परत या. मागे वळून पाहू नका. काळी मिरी वाहताना या चुका नक्की टाळा. तुटलेली, फुटलेली, वापरलेली मिरी न वापरता शुद्ध वापरा. पूजा करताना मोबाईल वापरू नका. दुसऱ्यासाठी मिरी वाहू नका. पूजा करताना गप्पा मारू नका. स्त्रिया मासिक धर्माच्या काळात हा उपाय यांनी करू नये. काळी मिरी संदर्भात पौराणिक संदर्भ असे आहेत की मार्कंडेय ऋषी आणि काळी मिरी. मार्कंडेय ऋषींच्या मृत्यूचा दिवस आला, पण त्यांनी एका विशिष्ट पूजा पद्धतीत काळी मिरी वापरली आणि यमराज स्वतः मागे हटले. त्यामुळे महादेव प्रसन्न झाले आणि त्यांना अमरत्व दिलं. आजही या गोष्टीचा संदर्भ नाथपंथात मिळतो. काळी मिरीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायदे असे आहेत की शरीरातील वात, कफ दोष दूर करते, निगेटिव्ह एनर्जी दूर करते, घरात शांतता आणते, थर्ड आईज म्हणजे तिसरा डोळा जागृत करण्यास मदत करते, उग्र शक्तीपासून संरक्षण मिळतं. स्त्रियांनी काळी मिरी वाहू शकतात का? तर हो, पण पवित्र मनाने आणि नियमाने करावं. कपड्याऐवजी साधा पोशाख वापरावा, साध्या कलरचा. मासिक पाळीच्या काळात हा उपाय करणं टाळावा. स्त्रियांनी केलेला उपाय संपूर्ण कुटुंबासाठी शंभर टक्के फलदायी ठरतो. मिरीचा उपयोग कोणत्या राशींनी किती मिरी वापरून करावा? मेष, सिंह, धनु यांनी नऊ मिरी, वृषभ, कन्या, मकर यांनी सात मिरी प्लस काळं तीळ, मिथुन, तुळा, कुंभ मिरी प्लस कापराचा तुकडा, कर्क, वृश्चिक, मीन मिरी प्लस थोडंसं दूध याचा वापर करून हा उपाय करावा. काळं मिरी वाहण्यासाठी पाच लक्षण तुमच्यात आहेत का? नक्की पहा. सतत रात्रभर वाईट स्वप्न पडतात, काम आडत चाललेले आहेत, मनात एक अव्यक्त भीती आहे, अंगात थकवा, आळस आणि नकारात्मकता आहे. ही लक्षणं असतील तर आजच काळी मिरी शिवलिंगावर म्हणजे शिवपिंडीवर नक्की व्हा. याचा गुप्त मंत्र जो आहे तो असा आहे, ओम क्रोम कालभैरवाय नमः मम सर्व कार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र काळी मिरी वाहताना मनातल्या मनात म्हणायचा आहे.
श्रावण महिन्यातील श्रावण नक्षत्र असलेला Somwar हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी काळी मिरी वाहणे म्हणजे अमृता समान आहे. काळी मिरी हा केवळ एक मसाला नाही, ती एक दैवी शक्ती, दैवी संकेत, दैवी ऊर्जा आहे. श्रावण महिन्यात एकदा का होईना हा उपाय तुम्ही नक्की करा, जरूर करा. महादेवाला हाक द्या, तो तुमचं नक्की ऐकतो. हा उपाय तुमचं नशीब शंभर टक्के बदलू शकेल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. ओम नमः शिवाय. राम.